नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार बबनराव पाचपुते हे माझे मित्र व वारकरी आहेत. डॉक्टर प्रकाश आंबेडकरांचा खोचक टोला. आण्णासाहेब शेलारांच्या वंचित सभेनं गाठला उपस्थितीचा उंचांक. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा 226 विधानसभा मतदारसंघ विधानसभा निवडणुकीने अक्षरशः पिंजून काढल्या आहे. मतदारांच्या गाठी भेटी, विविध बैठका, याचबरोबर वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनासाठी जाहीर सभेचे आयोजन सुरू आहे. आतापर्यंत झालेल्या सभेपेक्षा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आण्णासाहेब शेलार यांनी घेतलेल्या जाहीर सभेनं उपस्थितीचा उच्चांक गाठला असल्याचं नागरिक सांगत आहेत. गानसम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांच्याबरोबर दक्ष टाइम्स 24 लाईव्हने संवाद साधला असता तेव्हा त्या म्हणाल्या,
नमस्कार, मी लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर. अण्णा साहेबांना मतदान करून विजय मिळवा आणि पूर्ण श्रीगोंदा तालुक्यातले आज एवढा समुदाय बघून मला खूप समाधानी वाटली की अण्णा साहेबांचं काहीतरी कर्तृत्व आहे, म्हणूनच आज एवढा समुदाय या ठिकाणी जमलेला आहे. आणि आजच्या सभेला मी सुद्धा होते आणि प्रकाश आंबेडकर सुद्धा होते आणि सर्व समुदाय अण्णा साहेबांच्या मागे आहे. तर सगळ्यांनी गॅसला मतदान करून, 5 नंबरला मतदान करून अण्णा साहेबांना विजयी करा आणि त्यांना विधानसभेत पाठवा.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित नागरिकांना आरक्षणाविषयी आश्वस्त केले. याचबरोबर शेलारांची उमेदवारी का महत्त्वाची आहे, कारखानदार एका बाजूला व साधा शेतकरी गडी एका बाजूला विधानसभेची निवडणूक लढवत आहे, त्यामुळे लक्ष्मीचे दर्शन घ्या पण मत मात्र शेलारांनाच द्या असे आवाहन यावेळी आंबेडकरांनी आपल्या भाषणात केले.
बबनराव पाचपुते आजारी आहेत याची मला जाणीव आहे, चांगले मित्र आहेत माझे, वारकरी आहेत. नाही नाही, आम्ही दोघंही शिक्षक, पेशेने शिक्षक आहोत एवढं असताना सांगतो. याचं कारण की इथले असणारे जे अनेक तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीचे आम्ही असताना वर्ग घेत होतो. भाषण कसं करायचं, लोकांशी कसं वागायचं, कुठल्या प्रश्नाकडे कशा रीतीने बघायचं, कशा रीतीने तोडायचं, उद्याचं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बसलं की मग ती ॲडमिनिस्ट्रेशन कशी चालवायची याचे आम्ही असताना घेत होतो. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, की 3 दिवस फक्त इलेक्शनला आहेत. मी असं म्हणालो की पैसे वाटणार नाहीत असं नाही, वाटतील, ते पैसे वाटप करतील. माझं म्हणणं आहे घ्या, चोरलेले पैसे. आणि त्यांनी असताना विचारलं मतदान दिल्यानंतर, अरे बाबा तू पैसे घेतले मतदान दिले नाही, त्यांना म्हणा आंबेडकरांना नेऊन दिलेत मी. मागायचे जे आहेत ना ते आंबेडकरांकडे जाऊन मागा, माझ्याकडे कोण मागायला येत नाही, माझ्याकडे कोणीच मागायला येत नाही. अशी असणारी परिस्थिती. जो स्वतःच्या आईला एक निवडणूक आहे, पुढची निवडणूक पुन्हा तो लढू शकला असता, परंतु जिथे तो आईचा होऊ शकला नाही तो तुमचा कुठे होणार आहे? त्याच्यामुळे अजिबात विचार करण्याची गरज नाही. आले तेवढे घ्या आणि मोकळवा. मित्रो, माझा आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे. आज पुन्हा आरक्षण धोक्यामध्ये आलंय हे असताना लक्षात घ्या. ते कोर्टामार्फत धोक्यामध्ये आलं. कोर्टाने काय म्हटलं की स्थानिक स्वराज्यामध्ये ओबीसीचा आरक्षण राहणार नाही. का राहणार नाही? तर 27% कुठून आले ह्याचा आम्हाला माहीत नाही. आले लेखो हो, तुम्ही मंडल आयोग जर वाचलात, पार्लमेंटमध्ये असणारं 84ची असणारी भाषणं जर आपण ऐकली, ठराव मंजूर केलेला आपण ऐकला, तर त्यावेळेस सुप्रीम कोर्टाचं एक जुना आदेश होता की 50% वरती आरक्षण जाता कामा नये. 15% आणि 7.5% हे SC आणि ST ला असल्यामुळे 50%ची ओलांडू नये म्हणून 27% फिक्स करण्यात आलं की 27% आरक्षण ओबीसीला दिलं गेलं. परंतु डेटा नसल्यामुळे, माहिती नसल्यामुळे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, इथे ओबीसींची संख्या किती ही माहीत नसल्यामुळे आम्ही असताना स्थगिती दिलेली. आणि स्थगिती कधीपर्यंत दिलेली आहे? जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत. उद्याच्या विधानसभेच्या निवडणुका संपल्या तर आपण एक लक्षात घ्या, अशाच पद्धतीचा ठराव महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येईल आणि जात गणना आम्ही करतो तोपर्यंत शिक्षण आणि नोकरी याच्यातलं ओबीसीचं आरक्षण आम्ही थांबवतो. म्हणजे असणारं ज्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असेल, महात्मा फुले असतील, भांडले की इथल्या गोरगरीब माणसाला, SC STच्या माणसाला, ओबीसीच्या माणसाला सत्तेमध्ये कुठेतरी बसता आलं पाहिजे, तोच मार्ग संपवला जातो हे लक्षात घ्या. तो आपण संपू द्यायचा आहे का?
मग आपल्याला मतदान कोणाला करायचंय? तुमचं मत हे गॅस सिलेंडरला गेलं पाहिजे आणि गॅस सिलेंडरला मत आपलं गेलं तर शेलार हे असले आमदार झाले आणि उद्याच्या विधानसभेमध्ये आरक्षण थांबवण्याचा जो मुद्दा येणार आहे तो आपल्याला हाणून पाडता येईल, हे आपण असताना लक्षात घ्या.
सध्या कारखानदार विरोधात शेतकरी निवडणूक लढत असून मतदारांना रिझवण्यात नेमके कोण यशस्वी होऊन विजयाची माळ गळ्यात घेतो हेच पाहणे औत्सुकतेचे ठरणार आहे. आजच्या खरंच वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.